नमस्कार मी संतोष आणि आपण आहात शेल माझा काँग्रेस पक्ष वाढीसाठी जीवाचे दान केले प्रसंगी लाट्या काट्या खाल्ल्या कठीण काळात पक्ष टिकवला आता कुठे चांगले दिवस आले असता मागून येऊन नेतेगिरी करत स्वतः मीच पक्षासाठी सर्व काही करत आहे असे काही लोक भासवत आहेत मोजकेच लोक एकत्र येत पक्षाशी एकनिष्ठ लोकांच्या बद्दल गैरसमज पसरवतात अशी खतखत चंदगड विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी व्यक्त केली यशवंत नगर येथे सोमवारी ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला यावेळी युवा कार्यकर्ते विक्रम चव्हाण पाटील भैरू पाटील ॲडव्होकेट दिग्जू कुराडे सोमनाथ आरळगोंडे अभिषेक शिंपी बसवराज आजरी संग्राम आडकुरकर तम्मान्ना पाटील शंकर आंबेवाडकर अजित बंदी राजू खमलेट्टी झाकीर काजी यांच्यासह चंदगड आजार तालुक्यातील काँग्रेस प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते चंदगड विधानसभेसाठी काँग्रेसचा उमेदवार असावा यासाठी जिल्ह्याचे नेते आमदार सती बंटी पाटील यांच्याकडे मागणी करणार असून आपली व्यथा देखील मांडण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला निश्चितपणानं आजरा गडिंग्लज आणि चंदगड जो चंदगड विधानसभा मतदारसंघ आहे या विधानसभा मतदारसंघातल्या दहाही जिल्हा परिषदमधले प्रमुख मंडळींची एकत्रित बैठक झाली आमच्या सगळ्यात सामान्य कार्यकर्त्यांची जी तळागळातल्या लोकांसाठी राबणारे कार्यकर्ते आहेत ह्यांची ही सगळ्यांची सामायिक खंत आहे की इथं काहीतरी तांत्रिक राजकारण केलं जात आहे आणि वस्तुस्थिती वेगळी असताना नेत्यांपर्यंत वेगळी मांडणी होती आणि खरोखर जे निष्ठावंत आहेत कार्यकर्ते त्यांच्या प्रती साहेबांच्या मनात गैरसमज पसरवण्याचं काम काही लोक जाणीवपूर्वक करत आहेत नेत्यांकडे मागणी आहे की या मतदारसंघासाठी एक त्रयस्त एक निरीक्षक नेमला जावा आणि इथली वस्तुस्थितीची माहिती साहेबांनी वेळोवेळी घ्यावी अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ठरवली गेली होती आमचे नेते आदरणीय यांच्या नेतृत्वाखाली आज आता गळ्यात आम्ही काम करत आलो आहोत वा। वास्तविकता चंदगड तालुका हा काँग्रेस सत्तावीस वर्ष जे पद भूषवलं ते आदरणीय कैलासवासी विखे चव्हाण पाटील नव्याण्णवला ज्यावेळेला काँग्रेसला उमेदवारी नव्हती त्यावेळेला माझे वडील आदरणीय कैलासवासी बाबूराव चव्हाण पाटील यांना पक्षानं गळ्यातली माळ घातली आणि त्यांनी म्हटले की काँग्रेसची उमेदवारी तुम्ही घ्यावी आणि त्यावेळेला साहेबांनी वास्तविक बाबरव चव्हाण पाटलांचं हे पिंडच नव्हतं ते एक उत्तम ॲडमिनिस्ट्रेटर होते राजकीय नव्हते तर त्यांच्या स्वभावाचा दोष आणि त्यावेळेची राजकीय समीकरणामध्ये त्यांना म्हणावं तसं यश आलं नाही खरं सुदैवानं आज आम्हाला सगळ्यांना एक तेजमय असं सतेज भट्टी पाटलांचं नेतृत्व जे लाभलेलं आहे त्यांच्या माध्यमातून आज ती परत काँग्रेस ही ऊर्जित अवस्थेत येऊन तालुक्यामध्ये आज काँग्रेसचं वारं बऱ्यापैकी चांगले आलं आहे आणि अशा वेळेला काँग्रेसचे जे तळागाळातले जे आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांची अवस्था अशोक स्तंभासारखी होऊन चार ठिकाणी चार डोकी न होता एक संघाने एक पद्धतीनं संघटित राहून आम्ही सतेज पाटलांनाची ताकद कशी वाढवायची ह्यासाठी म्हणून ही आज व्यापक मिटिंग आम्ही आज आयोजित केलेली होती आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या स्वरूपात आम्ही निश्चितपणे म्हणू शकतो की ही जर सगळी मंडळी एक संघानं जर बंटी साहेबांच्याकडे जर गेलो तर निश्चितपणे त्याचा विचार आणि त्याची दखलकुटक तर भविष्यात होऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा इंडिया आघाडीमधनं काँग्रेसला ही सीट मिळावी हो आणि त्या काँग्रेसच्या उमेदवाराला आम्ही चांगल्या पद्धतीनं निवडून आणणार आणि हे काँग्रेसचा बाले किल्ला म्हणून जे चंदगड तालुक्याचं जी एक म्हणणं होतं ते आम्ही इथं ह्या परिस्थितीमध्ये राहणार काही दिवसांपूर्वी एका वृत्तपत्रामध्ये बातमी आली होती की महाविकास आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी मिळून आम्हाला हे उमेदवार नको ते उमेदवार नको यांना उमडून उमेदवार द्यावी त्यांना द्यावी असं तसं काहीतरी केलेले विषय आमच्या कानापर्यंत आले वृत्तपत्रातून आम्ही वाचले महाविकास आघाडी भक्कम करण्यासाठी सगळ्यांनी एक संघ राहणं गरजेचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी एक संघपणे काम केल्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये इतका चांगला रिझल्ट आम्ही दिलेला आहे आम्ही देऊ शकू तशाच पद्धतीचा रिझल्ट कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विधानसभेसाठी देणं गरजेचं आहे चंदगड मतदारसंघ हा काँग्रेसचा पहिल्यापासून बालिक केला आहे आणि काँग्रेससाठी हा मतदारसंघ मागावा ह्या दृष्टीनं आम्ही काही पॉझिटिव्ह नित्य नित्य विचार करण्यासाठी काही कार्यकर्ते एकत्र जमलेलो हा मतदारसंघ काँग्रेसला गेला पाहिजे कारण ह्या ह्या मतदारसंघावर काँग्रेसचा पुरेपासून आरंक आहे त्याचबरोबर आमचे नेते सतीश पाटील साहेब आणि महाविकास आघाडीचे नेते राज्यातले असतील जिल्ह्यातले असतील ती संबंधित मंडळींनी हा पॉझिटिव्ह विचार करावा त्याचबरोबर जो काही नेगेटिव्हनेस चाललेला आहे ह्या मतदारसंघामध्ये की हा नको तो नको हा आत्ता करणं हे अतिशय धोक्याचं आहे आणि हा याला पूर्णपणे आमचा तळागाळातल्या ह्या संपूर्ण कार्यकर्त्यांचा विरोध आहे आपण एक संघपणे राहून महाविकास आघाडीचा उमेदवार त्यात काँग्रेसला ही सीट दिली तर आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं सक्षमपणे काम करून इथं आमदार निवडून आणण्याचं काम या विधानसभेमध्ये एक संघपणे विधानसभेमध्ये करू यासाठीच ही सगळी बैठक बोलली होती आज आमची ही तिसरी बैठक आहे आमच्या या भावना आम्ही आमच्या नेत्यांची परत लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये आज आजची बैठक बोलली ती बैठक चंद्रगड आजरा असते येथील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या भावना कारण देशामध्ये राज्यामध्ये दे भाजप सरकारला कंटाळून जे इंडिया गाडी जन्माला आली त्यामध्ये आदरणीय सोनियाजी गांधी असतील आदरणीय शरद पवार साहेब असतील उद्धवजी असतील त्यांचे विचार घेऊन आज महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणूक झाल्या त्यामध्ये घवघवी देश मिळालं दे। याचा एक भाग म्हणून ज्या कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष भावी महाराष्ट्राचे नेते म्हणून ज्यांना ओळखलं जातो जा ते अदरणीय असतील बंटी पाटील त्यांच्या नेतृत्वाखाली चंद्रगड विधानसभेचा चंद्रगड कोल्हापूर विधानसभेचा उमेदवार काँग्रेसचा ठरला गेला आणि ते छत्रपती शाहू महाराजांना घगवत देश मिळालं ते यश आम्ही पाहत असताना फक्त तर फक्त काँग्रेसवर विश्वास ठेवणाऱ्या या मतदारसंघामध्ये संख्या जास्त असल्यामुळं आणि बंटी पाटलांच्या नेतृत्वावर विश्वास असल्यामुळं की या नेतृत्वाला कोणत्याही प्रकारचा धक्का लागू नये आणि भविष्याचं नेतृत्व हे चंद्रगड तालुका हा दत्त घेतलेलं हे नेतृत्व आहे त्यासाठी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं चित्रपेक होऊ नये आणि काँग्रेस हा एक आगतीचा पक्ष व्हावं आणि भविष्यामध्ये चंद्र विधानसभेचा आमदार काँग्रेसचा व्हावा याच उद्देशानं आजची आम्ही मिटिंग बोलले